नमस्कार मंडळी, Parivaar channelमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी मिक्स डाळींचे आप्पे बनवणार आहोत. एकदम झटपट रेसिपी आहे आणि चवीलाही खूप छान लागतात आणि सर्वांसाठी पौष्टिक असे आप्पे करणार आहोत आपण. तर त्यासाठी इथे आम्ही या मापाने 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि एक छोटी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर आता हे आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर आधी आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायचं आहे. आता आपण हे 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आपण 4 तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. 4 तासानंतर तुम्ही आता इथे बघू शकता आपल्या डाळी आणि तांदूळ पूर्णपणे चांगले भिजलेले आहेत. आता आपण याचं मिक्सरला बॅटर करून घेऊयात. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो तसंच आपण हे बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता आपलं अप्प्यांसाठी बॅटर बनवून तयार झालेलं आहे. सेम आपण जसं इडलीला बनवतो तसंच आपण हे बॅटर बनवलेलं आहे. आता आपण हे 8 तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. तर आता आपण अप्प्यांमध्ये टोमॅटो बारीक चिरलेला, 2 टोमॅटो आम्ही इथे बारीक चिरलेले आहेत, 2 कांदे आहेत बारीक चिरलेले आणि कोथिंबीर आहे. ते आपण अप्प्यांच्या जे बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. हे घातल्याने खूप चविष्ट लागतं आप्पे. तर आपण अप्प्यांसोबत इथे खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक मोठा ओला नारळ आम्ही घेतलेला आहे बारीक काप करून आणि उडदाची डाळ इथे 1 चम्मच घेतलेली आहे. थोडीशी खरपूस भाजून घेतलेली गॅस तव्यावरती. ओल्या मिरच्या आहेत, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे.
तुम्ही इथे बघू शकता 8 तासानंतर आपलं पीठ खूप छान प्रकारे फुललेलं आहे आणि वरती बबल्सही खूप आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर बॅटर आपण आता एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे आप्पे करायला घ्यायचं याचं. तर इथे आम्ही भिडाचा अप्प्यांचा तवा यूज केलेला आहे. काही काही जण नेरलेपचं पॅन वापरतात, पण इथे आम्ही भिडाचा यूज केलेला आहे. भिडामध्ये केला आप्पे तर खूप चविष्टही लागतात. तर आपण यामध्ये आता तेल घालून घ्यायचं जरा, जेणेकरून खाली आप्पे लागणार नाही आहेत. आता यामध्ये आपण बेटर घालून घ्यायचे. ह्यावर आता झाकण घालून घेऊयात. स्लो गॅसवरती आपण 3 ते 4 मिनिटं ठेवायचे. तर इथे आता तुम्ही बघू शकता आपल्या अप्प्यांच्या साईडून कडा निघालेल्या आहेत. भिडाचा तवा एकदा तापल्यानंतर आप्पे पटापट येतात. तर इथे बघू शकता आपले आप्पे चांगले भाजलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
बघू शकता कलरही खूप छान आलेले आहे आणि एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. तर अशा प्रकारे आमचे मिक्स डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत. एकदम स्पॉन्जी झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि चवीलाही खूप छान झालेले आहेत. आणि त्यासोबत आम्ही खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि ती पण चवीला खूप सुंदर झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.